काका, काका, काका ये ना.
मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ होता हा बोलका कावळा. बोलका कावळा तुम्हाला कसा वाटतो बघा. तुम्ही पोपट बोलताना पाहिला असेल, मी बऱ्याच वेळेस पाहिला आहे पोपट बोलतो, पण हा एवढा क्लिअर बोलतो ना, खरंच मला खूप खतरनाक वाटलं. मी पहिल्यांदाच ऐकलंय एवढं तो स्पष्ट बोलतोय, काका काका असा आवाज देतो तो. ते त्यांचा फॅमिली मेंबरच झाला आहे तो. त्यांनी लहानपणापासून त्याला पाळला आहे आणि खरंच खूप छान वाटलं मला हा व्हिडिओ बनवून. म्हणून मला वाटलं मी पण एक व्हिडिओ बनवून टाकावा, म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा.
बाय, इकडे ये ना. असू दे, येऊ दे आमचे. बाय, ये ग. अरे असू दे ना. <laughs> तो पण
हा, ते आम्ही घेऊन चाललो. हा.
ए बाय, इकडे ये ना.
आवाज दे.
बाय.
मी तो कावळा लहानपणीपासूनच पाळला होता, तर म्हटलं चला आपण बी त्यांचा थोडासा व्हिडिओ टाकावा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आमचा छोटासा हा व्हिडिओ होता, तर लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. बोलका कावळ्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सगळ्यांनी सांगा. चला मग काय यूट्यूब फॅमिली, बघू शकता तुम्ही हा व्हिडिओ खूप छान व्हायरल व्हिडिओ झालेला आहे बोलका कावळ्याचा. तर आम्ही पण बनवला आहे, तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. तो कावळा बघा कसा फिरतोय, सगळ्या घरामध्ये फिरतोय. आम्ही हा व्हिडिओ दाखवत आहोत तुम्हाला, नक्की बघा. सगळ्यांच्याच मोबाईलमध्ये आता हा व्हिडिओ आलेला आहे.